या शानाचा म्हणजे बाबा, जेव्हा एखादा मनुष्य उंचावर जात असतो तेव्हा त्याला उठून जेव्हा तो खाली आपटतो तेव्हा त्याला वेदना अधिक होतात. या कारक्यांचंही तसंच आहे. करू देत विहार, करू देत, स्वप्नांच्या नभावर विहार करू दे. तिथून जेव्हा ती कार्टी खाली आपटतील तेव्हा ही तप्त धरणी त्यांची वाटच पाहत असेल.
राहू दे ना. काय? हम्म, बस बस झालं ना.
म्हणजे हे जास्त महत्वाचं आहे का?
हा.
होऊ देत जय जयकार त्यांचा.
बस.
पण ते जेव्हा.
नमस्कार मंडळी सर्वांना. तर आता दुर्गा सप्तशतीचं पठण करायचंय, तर चला कमेंट करत राहा आणि सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
उठून बरं गेलं की वासरी जाई दाखवायचं तेच म्हणून आलं.
अध्याय पहिला. या प्रथम चरित्राचे ब्रह्म ऋषी मनावाचे महाकाली देवतसे स्मरण करावे. भक्तीचे गायत्री छंदनंद शक्ती अग्नितत्व बीज रक्तदीन ऋग्वेद स्वरूप महाकाली स्मरावे. सावनी योग म्हणून उदकभूमी सोडावे. प्रथम चरित्राचे पठण करावे. भक्तिभावाने ब्रह्मयाचे स्तुतिकारक महाकालीचे अवतार मधुकेट भावाचे हनग गेले पाहतीयेची खडग गदा गदा पाणी धनुष्य परिघ शूल बाण दश हाती आयुधे घेऊन या युद्ध उभी ठाकली. दिव्य आभूषणाची युक्त त्रिनेत्रे प्रकाशे पाखला नीलमाची सम चमक देह क्रांती जी ऐशी ऐसे करावे. ध्यान सुरू करावे. ग्रंथपठन महाकाली कृपे करावे. निर्विघ्नं कार्य होतसे. मार्कंडेय श्रोत्याय लागोनिया म्हणे एका सावधान सूर्यपुत्र सा सावर्णी आख्यान आठवा म्हणू ज्या म्हणती. सरोजित मनवर सुरत नृप महावीर चैतन्य कुलस्वामी वीर पृथ्वीवर राज्य करिये माते परिये प्रजा पालक धर्ममार्गी सदा मन कोलविघ्न शत्रुघ्न चालून आले तयावरी राव प्र पराक्रमी थोर परियुद्धास झाली हार मंत्री सेनापती या समग्र विरोधी त्याशी झाले गेला सर्व प्रभाव राजा झाला दीन मानव शौर्य होऊन या स्वरा कानना तरी निघाल्या आरसे शिकारीचे करुणी या निमित्त राव काननी निघून जात मेधी मेधात मुनी आश्रम पाहता शांती अपार लाभतसे मुनी करीतसे स्वागत राजा होई होई स्वस्थ चित्त काही काळ राही तेथे शांत मन करावया ऐसे काही दिन जात मन पुन्हा होई अशांत मने मी नृप सोनिया ते काननी येऊन या पडले कानी काय झाले असे राज्याचे काय झाले असे द्रव्याचे हाल काय प्रजेचे झाले मन कळे मजलागी माझे भ्रष्ट सेवक शत्रूने मिळून या सम्यक प्रजेसी देती दुःख काय करावे कळे ना चित्त करे निरंतर मन अस्तव्यस्त आणि अधीर न राहे एक क्षण तीर व्याकुळ जाणार होतसे ऐसा राहे आश्रमात. एक दिन देखता एक वैश्य चिंताग्रस्त ठाई पातला. देखून या वैश्याची राजा विचारिते तयाशी काय दुःख म्हण तुम्हासी चिंताग्रस्त दिसता. एकूण या नृपाचा प्रश्न वैश्य म्हणे तया लागून या मी उत्तम कुलपोख समाधी नामव मज लागिया होते बहु धनवान परी स्त्री पुत्रे दिले हाकलुनिया तेथे आलो म्हणून या शांती लाभाया. कारणे परी मन शांत स्त्री पुत्राचे चित्तीत काय असतील करीत म्हणून या चित्ती मानसी असतील ते सदाचारी अथवा होती दुराचारी दुःखी असती एकी कष्ट म्हणून या चित्त करीतसी हसून या राजा म्हणत जे तुझ लागे हाकलगी त्याच कारणे चित्त करीती मूर्खपण जाणे जाणे ते असे वैश्य म्हणे आपले वचन अयोग्य परी न राहे स्त्री पुत्राचे आठवणीया सदा चित्त करीतसे धन लुटावया कारण मज दिदले हाकलुनिया परी चित्त प्रेम प्रेममग्न होऊन या चित्त करीतसे ऐसे का आहे हो होत हे नकळे मज प्रतकवया माया अद्भुत खेळ सार हारचे ऐसा विचार करीत सुहृत राजा आणि वैश्य उभयाची मुनीत वंदित सांगती सारे तयाशी राजा म्हणून या मुनीसी हे न कळे माणसाशी ही काय माये तू जाणसी सांगा कृपा करुणिया मी राज्यभ्रष्ट दुःखित वैश्य गृहभ्रष्ट दुःखित तरीही कितीत मनात कल्याण आम्ही स्वराज्याचे ही महामाया काय विवेक शून्यमती होय कोठून या निर्माण होय कृपा करून या सांगावे. ऋषी म्हणे भगवती या विश्वरचना करे ती समस्त प्राणी मात्राची अगती तिच्या अधीन राहतसे पक्षी निया प्रभावी उडत सायंकाळी मागे फिरत कोण त्याचे प्रेरणा देते लीला महामायेची गाय बैल शुभ श्वान जाती या गृहा सोडून या आपुले उदर भरून या पुन्हा येती माघार काही प्राणी निर्जीवा काही असती रातांध काही दिन रात्री पाहत ऐसे विविध प्राणी ऐसे विविध प्राणी तेही गेले मोहित पिपीला काकण देखून या भक्ष धावत असे धावे गज पोटासी धावे व्यग्र मृगापासून या मृग धावे तृणापासून या मायेच्या प्रभावे ऐसे जीव धावत उदर भरण्यासाठी पळत तयाची संसार करीती पळ पाळती आपुल्या पिल्लासी उदर भरण आणि संतान पालन हेची जीव करीती जाण मनुष्य खाय याऊन या अधिक जाणा करीत असे. परी मनुष्य मूर्ख अधिक प्रतिफळ सदैव अपेक्षित महामायेसी न नोळखी म्हणून या दुःखी होतीसे. ते महामाया भागवती श्री विष्णूची निद्रा स्थिती सर्व जीव मोहन पावती तिच्या प्रभावून या करून या पंडितानी महाज्ञानी ऐसा जन पाहून या विविध प्रकारे मोहून ठेवी माया माया त्या महामाया भगवती या ईश्वराचे ते सारे तिच्या अधीन राहिले जगत संपूर्ण सर्वदा ती सर्व ईश्वराची या परमेश्वरी पर विद्या क्लेश्वरी बंधन मोक्ष सर्वेश्वरी सर्व तीच करीतसी.
हॅलो. काय माऊली, काय चाललं, कुठे आहे? काय चाललंय घरी? कधी जायचंय?
ती होता प्रसन्न सायुक्त मुक्तीचे वद वरदान भक्त लागी देऊन या मुक्त त्यासी या करीतसी राजा म्हणे ऋषी लागून या अशी हो.
काय करता मग? हा, मग कधी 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 येणार? कधी येणार?
महामाया कोण केव्हा झाली उत्पन्न चरित्र सांगा आम्हासी केसे तिचा प्रभाव केसे स्वरूप वैभव वैभव महर्षी तुम्ही ज्ञानार्घ सर्व सांगा मज लागी.
वा. हा.
ऋषी म्हणती अनुप एक आदी अनाथी नित्य एक संपूर्ण जगत स्वरूप देखून त्या दुर्गेसी जाण तू परी कार्य कारण विविध रूपे घेऊन या स्वय जन्म असून या प्रगट जाण होतसे देव कार्य कारण दुर्गा करी रूप धारण प्रगटले महादेवी म्हणून या जय जयकार देव करीती या कल्पनाचे.
काय मग आता आपल्या ना. कोणाचं? हा.
अंतकाळी जलमय होते विश्व सकाळी महाविष्णू शेष स्थळी निद्रस्त होत झाले.
भरपूर झालं.
योग निद्रेची नारायण शेषवर्य होते पौडोन नाभी कलवनिय ब्रह्म आपण स्वानंदी निमग्न होते तव विष्णूच्या कर्म कर्णमळातून या असुर निर्माण झाले दोन मधु केकट म्हणून या विख्यात झाले त्रिभुवनी भयंकर गर्जना करीत असुर ब्रह्मदेवावर या धावत ते पाहुन या भयभीत झाला पहाटे ते दला करण्यात विष्णूचे जागृत योग निद्रेत स्वस्थ करीते श्रीहरी नेत्र माझी राहत होती तेव्हा महामाया ओम विश्वेश्वरी जगद्धारिणी स्थिती संहारकनी श्री विष्णूचे मोहिनी तेजस्विनी तुझ नमो.
आता तुम्हाला करू का? कधी करून घ्या. हम्म. हा. परवा दिवशी म्हणून फोन लावला होता, हा. हा.
तुझ स्वाहा तुझ स्वाधा नित्य तू वषष्टकारका स्वारात्मिका सुधाक्षरा तू नित्य मात्रात्मिका तुझ नमो.
काय चाललं मग आणखी?
अर्धमातेची स्थिती जरी शक्ती अतिरिक्त सध्या सावित्री रक्त जग जननी तुझ नमो. करीतेसी विश्वासा धारण करीती विश्वाचे पालन.
घेतलं होतं बहुत मला, आता कसं आहे?
अंतिनाश संपूर्ण या विश्वासाचा करीत उत्पन्न करीतशी विश्व जेव्हा मानती या ब्रह्मासी तुझ तेव्हा पालन करीसी विश्व जेव्हा वैष्णवी ऐसे तुझ म्हणती या कल्पनंती संहारका जेव्हा रुद्रानी म्हणती तेव्हा उपस्थिती लय कारण जन्म जन्म तुझ म्हणती महाविद्या महामाया महामेघा महासुबुद्धी महामोह महादेवी महेश्वरी.
हम्म. नाही.
परमेश्वरी ऐसी नामे अंतर गुणत्रये विभाजित प्रकृती रूपे खेळवित सर्व जन विधात्वा तुझ म्हणती कालरात्री महारात्री मोहरात्री श्री विष्णूचे नेत्र रात्री रावणी आणि निद्रिस्त केले.
हा.
ओम हेम ह्रीं क्लीं परमेश्वरी स्वाहा. मनबुद्धी अगोदरची पाहा विश्वपाणी विश्वेश्वरी हा मंत्र तुझा असे लज्जा तृष्टी पुष्टी शांती क्षमा समृद्धी आणि दृष्टी आत्मस्वरूपा जागृती तुझ्या कृपे होतसे.
हा. त्या शिकला नाही का तू?
खडग शूलगध चक्रपंख बाण
चिपळूण जाणार
चाप घोर करी देवाचा सार अभय देई भक्तांचे करावाया दैत्याचा सार.
जामनेर तर जावं लागेल ना.
धरी रूप उग्र भयंकर परी भक्ता लागिया सुंदर सौम्य श्यामल मूर्ती ती शांत सौम्य सुंदर रूप जित मन मनोहर सदैव स्मित मुखावरी नित्य राहे तिजेवरिया.
जामनेर नाही नाही, जामनेर जायला कसं
ऐसी तू परमेश्वरी परमात्मा
वा वा, हा मग
अखिलेश्वरी विश्वरूपी विश्वेश्वरी आदिशक्ती तुझ नमो केशी तुझे स्तवन करून या म्हणे ब्रह्म आपण जगत पालन नारायण त्याशी निद्रित त्वा केले उत्पत्ती स्थिती लय जो करी ऐसा जो श्री हरी त्यासी निद्रित करी ऐसा महिमा जियेची ऐसे तू माहेश्वरी सर्व देवाची या परमेश्वरी कोणी तुझी स्तुती ऐसे समर्थाशी कन कवनाचे हे मधुकेष्ट असू याची या मोही सत्वरनाथ ही भयंकर उत्पाद आता माजविले करी विष्णूची जागृती देई बुद्धी तया प्रत सहार वया दैत्यप्रत वंदन तुझे करीतसे ब्रह्मदेवाचे स्तवन एकूण या योग्य निद्रा प्रसन्न नेत्र मुख नासिक हृदय सोडून या समोर उभी ढाकते श्री विष्णू देह सोडून या योग निद्रा जाई निगुण जगत स्वामी जनार्दन जागृत होई ते दला तव देखे मधु कैटभ भव ब्रह्मयासी खावयाशी जात त्यासे युद्ध करीती महाविष्णू ते दला पाच सहस्र वर्षे दारुण चाले तेथे रणकंदा आणि महामाया मोहून या त्याची बुद्धी टाकीत सुरहून या मोहग्रस्त श्री विष्णूचे तव म्हणत तुझे वीरता देखता प्रसन्न आम्हा झालोसी आम्ही झालो प्रसन्न.
आमचं राईस लक्ष द्याल म्हणलं तुम्ही. नाही हो बाबा, असं म्हणलं ना. ते आम्ही केलं पगार लक्ष बरं. मग जाऊ दे, या तुम्ही जाऊ.
महांग विष्णू वरदान विष्णू म्हणे तुम्ही मरण पावा माझ्या हस्ताने पाहुणिया पसलो आपण दैत्य झाले चिंताग्रस्त सर्वत्र जल पाहुणिया वदले झाले ते दला जेथे नाही जलस्थान कोरडी जागा पाहुणिया मारी आम्हा लागून आम्ही मरू निश्चय. ऐसे कथावचन विराट रूप करी धारण जावे घरी ठेवून या मन चक्रे त्यासी या वदिवेले दोन्ही दैत्याचे ऐसे परी विष्णू सुदर्शन चक्रे मारी महामायेचा अवधारी प्रभाव जाना असे हा. ऐसे परी महामाया ब्रह्मदेवा कारण प्रगट झाला अनुपम्य तिचा महिमा सांगतो मधुकैटभ वधन दैत्य वदन नाम ऐसे अध्यायानाधिदान पठने मनोरथ पूर्ण होतीसे जाना भक्ताचे. मार्कंडे पुराण सर्वधीन मत्वर जान दुर्गा सप्तशती देवी महात्मा प्रथमाध्याय गोड अध्याय समाप्त.
अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुदेवाय नमः. ओम दुं दुर्गाय नमः. ओम ऐं ह्रीं चामुंडाय विच्चे. या मध्यम चरित्राची भगवान विष्णू असे विष्णू महा लक्ष्मी देवता परियसे उष्मित छंद असे जाना शंख भर्या शक्ती दुर्गा बीज वायु तव यजुर्वेद श्री महालक्ष्मी प्रित्यार्थ जपे विनियोग म्हणावे कमलासी बेसुनिया बेसुनिया करी दारिद्र्याचे हनन विविध आयुधे घेऊन या दैत्य हनन करे तीच करवी ऐसे महालक्ष्मी प्रसन्न करावे तिचे नित्य ध्यान ध्यान सुख शांती समाधान सदैव लाभ भक्ताची या ऋषी म्हणती या रूपासी. पूर्वी देव दैत्यासी युद्ध झाले असम महसाधिका शतवर्ष संग्राम झाला. महिषासुरने दैत्यवृत्ती इंद्रदेवाचा अधिपती रणरागिणी पहा भिडती आवेशाने लढती युद्ध अंती देवगण गेले पहा पळून या असुर विजयी होऊन या स्वर्गी जाऊन बेसविले ब्रह्मदेवासी या पुढे करून या इंद्र समस्त ठेवणार जाती हरी हर स्थान कथा आपली सांगावया हरी रासी देव म्हणती. महिषासुर मथ्याती झाला स्वर्गाचा अधिपती आम्हासी त्याची हरविले इंद्र सूर्य अग्नी देव वायू चंद्र वरुण देव मत यमथा अन्य देव सर्व त्याने हरविले. सर्वांचा पराजित करून या घेतले अधिकार हिरून गेले. आम्हा कलुनिया म्हणू लागले आपुले सांगावया गेले आमुचे देवत मनुष्य पर्या आहो इंडत आम्ही आपुले शरणागत त्याच उपाय आम्हासी केसे सावधान दैत्याचे सांगावे आम्हासी म्हणून या देवा हऱ्यातील विनविती झाले देदला ऐकून या देवाचे वचन हरी हरी होती कोपयात भुकटी भुकुटी या तेडी करुणी या शिव क्रोधे पाहते महाविष्णूच्या मुखातून जे तेज बाहेर येई महाजन तेसेची इंद्रियाची देहांत तेज बाहेर तसे ब्रह्म विष्णू रुद्र अग्नि वायू वरुण देव यम अश्विनी कुमार इंद्र तेज आपुले सोडिती या सर्वांच्या तेजातून या होई मनो महातेज भुज निर्माण दहावी दिशा उजळून या दाती पहा तेधला त्या देदापासून या दुर्गा होतसे निर्माण त्रे त्रैलोक्य जाई दिपोनिया दुर्गा तेजले तेदला त्या तेजापासून या दुर्गा होतसे निर्माण त्रैलोक्य जाई दिपोनिया दुर्गा तेजे तेजला शिव तेचे मुख मुख यम तेचे केस कोमल विष्णू तेचे भुजा प्रबळ धारण केले देवीचे चंद्र ते तेचे दोन्ही स्तवन इंद्र तेचे कटी प्रदेश वरुण तेचे जांग धारण केले दुर्गेशी. ब्रह्मदेचे दोन्ही चरण पृथ्वीचे नितंब सूर्य तेचे पादुकागुली पुन्हा धारण केले दुर्गेशी. वसुदेवाचे हस्तागुलिया कुबेराचे नासिक बाळी अग्नीचे चिंत्रीने कमलिया धारण केले दुर्गेने. प्रजापतीचे दंबदस्ती स्वदे मुकुट वायूचे कर्णयुती धारण केले दुर्गेशी. सर्व देवांचे तेजामूर्त दुर्गा झाली निर्माण करावया जगत कल्याण तेज साकार होतसे. पाहुनिया दुर्गा साकार प्रसन्न झाले देव सर्व फुले शास्त्र शास्त्र अस्त्र देत देवी लागी तेजला त्रिशूल देई शंकर विष्णू सुदर्शन चक्र वरुणी देवी शंकर देवी लागी अर्पिले शक्ती देवी विश्वेश्वर वायुदेवी बाण तुनीर दिव्य धनुष्य प्रदान देवी लागी अर्पिले. शक्ती देवी वैश्वानर वायुदेवी बाण तुनीर दिव्य धनुष्य प्रदान देवी लागी अर्पिले भाते वायू देत ज्याचे अक्षय भाते मना बाण कधी न संपत ऐसे दिव्य भाते ते ते ऐरावताची घंटा आणि वज्र ऐसे देवी इंद्र यमराज कालदंड ते तसे दुर्गा देतीसी प्रजापती स्वामी कमाल पाशवरुणाचे दिला कमल भांडू ब्रह्म ब्रह्मदेवे अर्पिले दुर्गे लागुनी ते दला रोम रोमात दिवाकार फुले तेज वरुणिया वरुणिया समग्र महाकाल ढाल तलवार देसी दुर्गा देवीची गादान होती जीर्ण ऐशी वस्त्रे देन तैसी माला आभूषण दिदले श्री सागराचे. दिव्य चुंड मुनिया नुपुर कुंडल कंकण खेरी रत्नमुद्रिका दिव्य अर्धचंद्र अर्धचंद्र दिदले श्री सागराचे परशु अनेक दिव्यांग अस्त्र अक्षमय माळा भेद कवच अन्य अनेक शस्त्र अस्त्र दिदले विश्वकर्म्या झाली. देई कमल सुंदर वस्त्रे रत्न अलंकार आपल्या आपल्या परीने सर्व सेवा करीती देवीची विविध प्रकारे रत्ने शेणगवत हिमालय पार्वत मधुपात्र देई कुबेर पृथ्वी देई महानग.
हॅलो. माणूस तर मुंबईला चालला बाबा. हा, तीस तारखेला किती आहे आता? काय बनवी नाही कोण.
त्रिशूल देई शंकर विष्णू सुदर्शन चक्र विख्यात शंकर देवी लागी अर्पिले शक्ती देवी नर वायू देवी बाण तुनी दिव्य धनुष्य प्रदान देवी लागी अर्पिले दोन बाते वायू देत ज्याचे अक्षय बाते म्हणत बाण कधी न संपता ऐसे दिव्य बाते ते ऐरावत स्फटिक कमाल पाश वरुणाचे दिला कमांडू ब्रह्मदेवे अर्पिले दुर्गे लागून ते दला रोम रोमात दिवाकर आपुले तेज भरे समस्त महाकाल ढाल तलवार देतसे दुर्गा देवीची अकरा होती जीर्ण ऐसी वस्त्रे दोन देसी मला आभूषण दिदले श्री सागराचे दिव्य चुंडामणी.
अरे वा. हा. तू पाहिजे का मग?
जय जयकार गर्जती दुर्गेशी होऊनिया प्रसन्न दिसले सर्वांचे आशीर्वचन दीर्घ गर्जना करोनिया समर्था आपुले दाविले त्या गर्जने करुनिया पृथ्वी होई कंपायन समुद्री उठे तुफान ऐसा आकांत वर्तला.
जाऊ नाही मग मी नव्हतं म्हणलं तेवढं मी सकाळी जाऊन पाहू ना.
जय जय दुर्गे सिंहावनी दुःख निवारिया प्रकट भवानी ते वेद ऋषी आणि मुनी स्तवो लागे तेदला महिषासुर होऊनिया क्रोध म्हणे संकट अकस्मात घटुनिया अद्भुत तेज तेत केसान दहा असे सैन्याचे करी सुसज्जित कवचे शरीर चालविती शस्त्रे अस्त्रे हात घेत नांद लक्षणे निघाले हिमालय जाऊनी पाहत.
मुंबईला जात होती ना. हा. मग जात नाही का? हा. तीस तारखेला पेपर नाही म्हणे तुला.
दुर्गेसी देखत त्रैलोक्य तेजे दीपत ऐसे रूप तिची पदळते पृथ्वीशी दाबिन मुकुटे आकाशवेदीची धनुष्य टणती कंपित सप्त पाताळात होते स्वरूप दश दिशा व्यापिन शस्त्राचे हात अनंत.
हा.
त्या नांदे कंपित दरी दानव तसे पाहुनिया देवे सैन्य देती देवी कर्ज गर्ज गर्जता गर्जता युद्ध महारुण सुरू झाले तेदला सेनापती त्रिचिक्षुती सैन्याचे देते धीर तैसेची दैत्य चमर लढो लागे देवीसी महिषासुरवरी सेनानी त्रिशूर अन्य बलाढ्य सुर सवे घेऊन या सैन्य संभार चालूनी चालूनी जाती देवीवर बलाढ्य दैत्य चमत्कार सैन्य त्याचे साठ सहस्र उदग्र नामे असुर भिडे पहा देवीसी एक कोटी रथा सहित महानुभव नाम दैत्य देवीसी आव्हान देत युद्ध लागी सारसावे पाच कोटी रथ घेऊन या युद्ध करी दैत्य असी ती बलात्कार दैत्य येऊन या त्यासी मिळे ते दला साठ लक्ष बाल बाष्कळ देवीसी भिडत चहू बाजूंसी घेती दैत्य पहा देवीसी अनेक दल हत्तीवरी अनेक रुडून या रथावरी या कोट्यावधी या अश्वचीवरी बेसून या युद्ध करतील विडाल नाम दैत्य पंच आरब सैन्यासहित सहस्राशी महात्म्य युद्ध करीती देवीसी स्वयं महिषासुरज्ञ आपण मध्यभागी उभा राहून या पाहे रणकंद मारा हाक म्हणते विराट रूप धरून या सहस्रवती सहस्रहस्ती दुर्गेची शरण संधानी असुर मारले ते झाला भगवती दुर्गा परमेश्वरी देवाशी युद्ध करी दुष्ट असुरिया मारिय जगत कल्याण करावया ते झाला आश्वास गणित वीर उत्पन्न देती अनेक सुरांचे ठार करीती ऐसा महिमा दुर्गेशी दुर्गा देवीची सेवाया दैत्या माझे संचालन असंख्य देती या फाडून या टाकियेले पहा सियान देवी निश्वान उत्पन्न सहन गण करीती सोबंधन करे शंख वाजविनी उत्साहित करीती देवीला. जैसे तृणाशी लागला अग्निभस्म होय एका क्षणी तैसे सर्व असुर तानी मारियेले पहा देवीची पाशी कित्येका बांधले किती एकाने तुकडे केले गजते शिर फोडून ऐसे झाले देखा मुसळ प्रहारे कित्येक रक्त वमन करीतेची ते शूल प्रहारे ऊर फुट फुकट
मग संध्याकाळी पाच ते सहा.
फुटत किती दैत्याचे तेदला शर अंधनी कित्येकाचे हात पाय कापले ऐसा परी ऐसा परी एक पडले मारुनिया जाण भुवरी.
वाचून वाचून
सहस्र वस्त्री कंबर रण माझी करी नृत्य देवी ते लव ल ललकारी मारवतू ते म्हणून या जैसे तृण कोठा रासी अग्नी लागला परी नष्ट नष्ट होई क्षण मात्रेशी तैसे तेथे
नाही ग, मंदिर मंदिरात जाऊन
झाले दुर्गा एका क्षणात.
मंदिरात जाऊन
कोट्यावधी असुर मारिती भूमी रक्ताने भिजत नव्या वाहती रक्ता नद्या वाहती रक्ताच्या सिंहागरी पराक्रम करी अनेक असुरांचे मारी देवी गणा गणानी तेदला महायुद्ध केले ते देव उभे राहून या गगनात देवगण पुष्पे वर्षद. उदोस्तु अंबे मन उदो उदोस्तु अंबे म्हणत जय जयकार ऋषी करती मार्कंडे पुराण. सर्वाती स्तवन मान जाती महात्मे मायाशुश्वर द्वितीय अध्याय अध्याय.
मन नाही
अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम दुम दुर्गे नमः. उद्दिस सूर्याय दुर्गेच्या अंगकारी महाकाली आरक्त वस्त्र नेसुनिया उभी समोर राहतसे रक्त चंदन सानी लेपेले मुडमाळ गळा घालती हाती जपमाळ घेती ऐसे रूपी दावी तसे तीन नेत्र चंद्र गोर बाई मुकुट सुंदर कपाळासी विचारिती अभय मुद्रा करीतसी ध्यानी ऐसे पाहुनिया केले देवीचे वंदन. ऋषी भक्ताला लागून या कथा सांगते देवीची पाहुनिया दैत्य सेनाची अनन दैत्य सेनापतीची चिक्षक आपण महाक्रोध पुढे येऊन या अंबेसी युद्ध करीतसी जैसे मेरू पर्वताचा जलधारा वर्षती अपार बाणवर्ष तो असुर करू लागे वेतेदला. श्रीदेवी याना छेदिले बाण समूहास अश्वसारी ध्वज धनुष्य कापून या तिने काढिले.
किती कमी लागलं एवढं?
घेऊन या ढाल तलवार देते धावून या सिंह मस्तकी करून या मार देवीवरी धावो तो देवीच्या वाम बाहेर दैत्य मारी तलवार तवती तुटून या भूमीवर पडे पहा तेदला. मग शूल घेऊन या करी क्रोध फेके दुर्गेवरी अति वेगाने देवीवर शूल येऊन या लागला. देवीने एक शूल फेकिला शूल देखता दैत्य शूलाने तुकडे होऊन या भूमीवर पडले. ते चिक्षुक महादैत्य त्याचे तुकडे देती शूलाने अद्भुत सामर्थ्य देवा दाविले पाहता सेनापती मृत चामर दैत्य धावन गजावरी आरुडावे युद्ध लागिया सर सारखी शक्ती सोडून या देवीवर उकुंदाचे देवी निष्प्रभ करी शक्ती पडे भूमीवर देखून या क्रोध देवी.
बच्चे
क्रोध दैत्याचे क्रोधे शूल फेकीती दैत्य देवीनिया बाणूनिया तोडल तोडीत सिंह गजावरिया चढता मारावया दैत्याची सिंह बाही बाही पकडून या दैत्याची भूमी पडून या पंजे त्यासी मारून या शिर धड केले बाजूला. उद्रोग देशाची मेला दे देवीचे त्यासी मारियेला कराला देशाची मेला देवी हस्तके त्या राणी. उद्धट नामे उद्धट नामे दैत्य गदा प्रहारी देवी मारत बष्काळ ताम अंधक मारले पहा देवीने दुर्गा भगवती परमेश्वरी दैत्य मारी ऐशा परिया शांती यावे पृथ्वीवरिया देवकारणी करीतसे उग्र उग्रवीर्य महा महानुभव आदी दैत्याचे हनन त्रिशूले देवीचे करून या भूमीवर उठला दुर्धर दुर्मुख बिघडवून यायचे कित्येक दैत्य कित्येक दैत्य सर्वांसी यमान पाठविले या देवीने पाहुनिया सेनेची हाहाकार महिषा रूप धरिये महिषासुर देवी सेनेसी हाहाकार उडविती तेदला. कित्येका शिंगे मारिले किती एका खुरे तुडविले निश्वान पहा उडविले दूर किती एकासी शिंगाची उचलून या पर्व देवी सोन्यावर या फेकिनी वृक्ष शापाश पडून या लागली. शिंगे मारले कित्येक पडू लागली सैन्यावरी तेदला महिषासुराने महापराक्रम केला पहा दारुण त्याच्या निश्वास श्वासा गगनी उडून या जाती ते मागून या परत देवी सैन्यावरी पडता वापार नाही होत देवी सेनेच्या त्यावेळी. हे पाहून या क्रोधित होई दुर्गा देवी तेथे त्या आक्रमक करीती देवी आणि सिंहावर या दुर्गा महाचंडिका पाशी त्याशी संबंध देतो महिष रूप त्या गुणिया देखा सिंहरूप धरियेले महिषे सिंहाचे रूप धरियेले दुर्गेशी त्यासी पकवित त्याने रूप पाल पलटविले पुरुषार्थ धरियेले देखता देवीची धरियेले त्यासी गजरूप धरी वेगेसी सोडून या मारी सिंहार कसी चित्कार दीर्घ करून या देवी तवा अकस्मात सोड कापून सोडे मारे सिंहासनी चित्कार घे दीर्घ टाकीत पुन्हा महिषा महिषारूप घेत महाद्वेत देदला महिषासुर रूप घेऊन या करी देवीचे सैन्याची हैराण चांडिका हसे. खदखदोनिया मधुपान जी करुनिया शिंगाने पर्वत उचलून या देई सैन्यावर फेकून या देवी बाण समूहाचे चूर्ण केले ते दला हसून या देवी म्हणत जोवर मी मधुपित तोवरी गर्जता करी हर्ष करून या घेई तू तुझा मृत्यू मम आणि होईल काही क्षणात शीघ्र देवता गर्जती पहा आता निर्धारे. ऐसे म्हणून या जगतपती उडी घाई ते दला महा दैत्य आडवा महा पाठी पाडिला पहा देवीचे लता प्रहार करून या दैत्य पडिती धरिती शूले कंठ ठेवून या टाकीला.
पहा देवीचे लता प्रहार करुनिया दैत्य पडिलेले. धरणी शूले कंठ वेधिले टाकीला पहा देवीची महिषासुर करिता शिर रक्षावे बाहेर हाती घेऊन तलवार शिर त्याचे छेदिले. छेदिले प्रसन्न होऊनिया देवगण पुष्प वर्षाव करीती जाण ऋषी म्हणे रूप लागुनिया चरित्र ऐसे देवीचे देवता ऋषी गगन गंधर्व दुर्गे सवन करीती अप्सरा नाचू लागले हर्षभराचे तेदला मार्कंडेय पुराणात्मक सावर्णिक महामाया
मस्त असा तीन टाकेल. पालकाचा भात आला. पालकाची भाजी पालक टाकेल.
देवी महात्म्य पशुस्वदन नाम.
मी चांगली माहिती नाही
पण टाकेल तुम्हाला माहित नाही.
तुला आवडत नाही ना? मला आवडतं ना.
मला आवडतो ना, मला नाही आवडत.
अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. ओम धूम दुर्गाय नमः.
मिरची भाजी लसूण टाकेल.
ओम ह्रीं क्लीं परमेश्वरी स्वाहा. मया सिद्ध वावया प्राप्त साधन जिची सेवा करीती देवी देवता परिवृत्त जय जय दुर्गे नमोस्तुते.
पालक घे.
शंख चक्र कृपा त्रिशूळ त्रिनेत्र त्रिशूळ त्रिनेत्र तेजस्विनी सिंहवाहिनी जय जय दुर्गे नमस्तुते. अनु असुरासी करी तांडन भक्ता देई वरदान समर्थाची ये धावून जय जय दुर्गे नमस्तुते.
काय करू सर?
ऐसे परी ध्यान करून या ऋषी म्हणे नृप लागून या ऐसे लक्षण देऊनी लक्षण देऊनी पुढील आख्यान देतीची सेनेवर या महिषासूर पावडिया संसार देवता
कशाला घेतलं? घेतलीच आहे ना. मी तुझं घेतलं ना.
रोमांच स्तुती करो लागला जगतपते तेदला सर्व देवाची या शक्ती तुझी तुझी स्वस्थ प्रती.
पाहिजे ना घेतलं पाहिजे कळत नाही काय जेवण घेतली म्हणून घेतलं.
लागून राहिलं.
कळत नाही ना.
तुम्हाला लागून राहिलं.
विषय.